नमस्कार, मराठवाडा सतर्क न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण जिल्हाभरातील जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, जिल्ह्याचं काय राजकीय वातावरण आहे त्याबद्दल आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार राजेश भालेराव साहेब. सर नमस्कार. सर, आगामी विधानसभा मतदारसंघाचे यावेळचे चित्र काय राहणार?
आगामी विधानसभा मतदारसंघाचे चित्र काय राहील अजूनही त्याचं काही चित्र स्पष्ट झालेलं नाही, कारण की राज्य पातळीवर जे काही पक्षांचे विघटन झाले, काही पक्ष शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी गट, हे जे पक्षांतर सगळे वेगवेगळे विभाग झाले, त्यामुळे अजून त्यांचे पक्ष निवडणुकीपूर्वी ते एकत्रित लढतील किंवा वेगवेगळे लढतात ऐन वेळेला, त्याच्यावर बरंच काही निर्भर आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे काही पक्षातले जे संभाव्य उमेदवार आहेत त्यांना जर पक्षाकडून उमेदवारी जरी नाही मिळाली तर ते बंडखोरी करून अपक्ष लढण्याच्या सुद्धा तयारीत आहेत. त्यामुळे आजच्या मितीला चित्र काय आहे हे स्पष्टपणे सांगणं थोडं कठीणच आहे. जालना विधानसभा निवडणुकीमध्ये मी तुम्हाला जसं अगोदर सांगितलं की चित्र काय होईल, कोण कोण उमेदवार रिंगणात राहतील, हा जो जालना मतदारसंघ आहे हा ओबीसीला म्हणजे जास्त प्राधान्य देणारा, किंवा इथं ओबीसीचे मतदार ही संख्या जास्त प्रमाणात आहे. आणि इथे आतापर्यंतचे इतिहास बघितलं तर मागच्या काळात शिवसेना आणि काँग्रेस म्हणजे गोरंट्याल आणि खोतकर यांच्या व्यतिरिक्त तिसऱ्या उमेदवाराला पसंती आतापर्यंत दिलेली नाही. पण यावेळी आणखी 2-4 उमेदवार रिंगणात तयार आहेत दंड थोपटून, तर त्यांना कितपत उमेदवार मिळतील त्याच्यावर सर्व निर्भर आहे.
जालना विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला असं आपल्याला वाटतं का?
हे बघा, विकासाची व्याख्या जर करायची झाली की कुठल्याही शहर असो गाव असो तर विकास हा तिथल्या आरोग्य, शिक्षण आणि दळणवळणाच्या साहित्यावर निर्भर असतो. आता आपल्या मतदारसंघात म्हणा की जिल्ह्यात म्हणा, आरोग्याचं आणि शिक्षणाची काय व्यवस्था आहे शासकीय पातळीवर ते तुम्हाला सर्वश्रुत आहे, त्याच्याबद्दल काही बोलण्यात अर्थ नाही. दळणवळणाच्या बाबतीत म्हणाल तर आता बसेस तर आपल्याकडे रेल्वेचे काही नवीन साधने आपल्याकडे उपलब्ध होत आहेत, काही नवीन ट्रॅक येत आहेत, त्याच्यामुळे तो बरा आहे. पण असंही म्हणता येणार नाही की जालन्याचा विकास झाला नाही, जालन्याचा बऱ्यापैकी विकास होतोय. ICT college असेल किंवा आता मेडिकल कॉलेज आले असतील आणि विविध मोठे प्रकल्प असे आलेले असतील, ठीक आहे, ते आज पूर्ण झालेले नाही, पण भविष्यात ते नक्कीच पूर्ण होतील. जालन्याचं क्षेत्रफळ वाढतंय, जालन्यामध्ये प्रायव्हेटायझेशन होतंय, जालन्याचे हॉटेलिंग वाढत आहे आणि जालन्याचं जे नागरिकांचं जे राहणीमानाचं हे आहे स्टेटस लेवल आहे ते सुद्धा दर्जा सुद्धा बदलतोय. नोकरदार वर्ग जो आरामात राहायचा तो आता बऱ्यापैकी इथं राहायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं विकास झाला पण नाही असे म्हणता नाही, पण जो अपेक्षित आहे त्याप्रमाणे त्या तुलनेनं तेवढ्या स्पीडनं झालेला नाही.
विद्यमान आमदार त्या जालना विधानसभा मतदारसंघाचे यांच्या कामाचे मूल्यमापन आपण कशा पद्धतीने करणार?
आमदार गोरंट्याल यांच्याकडे विधानसभा होती आणि विशेष म्हणजे त्यांच्याच पत्नीकडे नगराध्यक्ष पद पण होतं, म्हणजे इक्वल टू दोन्ही मतदारसंघ जालना पूर्ण त्यांच्या ताब्यात होतं, जालना शहर आणि ग्रामीण भाग सुद्धा.
तर नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून जो विकास व्हायला पाहिजे तो निश्चितच झालाच नाही. इव्हन मागच्या 2004 पासून जो घनकचरा प्रकल्प आहे जो रखडलेला होता तो सुद्धा आजही तसाच अवस्थेत आहे. आणि शहरातले जे रस्ते, नाली, पथदिवे ज्याला आपण जर विकास म्हणत असेल तर ती कामं नेहमीच होत राहतात. त्याच्यामुळे त्याला विकास म्हणावं की नाही म्हणावं त्यांनी त्यांनी ठरवावं.
काय अपेक्षा काय राहणार आहे?
अपेक्षा ही की जालन्यात जे नाहीये, जी आरोग्य सुविधा, तर त्यांनी जसं मेडिकल कॉलेज आलं, शासकीय इथं जिल्हा रुग्णालय आहे, पण तिथं स्टाफ नाहीये. आणि म्हणजे मेंटल हॉस्पिटल आपल्या काही फारशी आवश्यकता नव्हती पण ते आलंय. पण महिला बाल रुग्णालय तिथे मोठी इमारत तयार झाली पण तिथे सुद्धा स्टाफ नाहीये. नगरपालिकेच्या शाळा नाही आहेत, ते विद्यार्थी नाही आहेत. ह्या ज्या मूलभूत सुविधा इथं जर त्यांनी लक्ष दिलं तर मला वाटतं बऱ्यापैकी विकास होईल. आणि पाणी सगळ्यात महत्त्वाचा, शहराचा पाणी पुरवठा, जायकवाडी योजना 2014 मध्ये मंजूर होऊन सुद्धा आजही शहराला 8 ते 15 दिवसांचा पाणी पुरवठा होतोय.
बहुरंगी लढतीची शक्यता पाहता यावेळेस परिवर्तन होईल असं वाटतं का?
नाही, बहुरंगी लढत झाली तर पुन्हा तेच तेच येतील, कारण की बहुरंगी लढत जर झाली तर नक्कीच वोटिंग डिवायडेशन होईल. आणि वोटिंग डिवायडेशन झाले की पर्टिक्युलर एका राजकीय पक्षाचं आपल्याकडे बांधील मतदार आहेत, OBC असतील, SC असतील आणि बॅकवर्ड असतील, अल्पसंख्याक असतील, तर ही लोकां एक पक्षाची बांधील आहेत, त्यांचं एक घटा मतदान त्या पक्षाला नेहमी होत असतं आणि हे काही डिवाइड होणार मतदान नाही. आणि बाकीचे उमेदवार जर उभे राहिले तर जे अदर समाजाचं मतदान आहे ते तिकडे डिवाइड होईल. जो सध्या विद्यमान आमदार आहेत बहुधा त्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल.
म्हणजे विद्यमान सरकारनं ज्या मागच्या वर्षापासून काही हितकारक योजना आणलेल्या आहेत, त्या योजनेचा ज्या म्हणजे येणाऱ्या विधानसभा मतदारसंघ आपल्या इलेक्शनमध्ये काही परिणाम होईल का?
योजना हा जो नोकरदार वर्ग आहे किंवा मिडल क्लास आहे, जो शैक्षणिक स्तरावरचा माणूस आहे, त्याला योजना त्याचा फायदा, भविष्यातला फायदा हा कळतो. त्यामुळे या सरकारचा भविष्यातील फायदा त्याला लक्षात येतो, म्हणून तो त्या दृष्टीने वोटिंग करतो. पण तो ग्रामीण पातळीवरचा मतदार आहे त्याला तो फक्त उमेदवार पाहूनच वोटिंग करतो. तो कोणत्या पक्षाचा आहे, काय याच्यापेक्षा त्यांनी कोणत्या योजना आला याचं आकलन मला वाटतं फारसं राहत नाही. की त्यांना वारंवार जरी पटवून दिलं तरी प्रत्यक्षात वोटिंग बूथवर जेव्हा तो जातात तेव्हा ते कोणाला मतदान करतील. त्यामुळे या योजनांचा कितपत फायदा होईल. आता तुम्ही जसं लाडकी बहीण योजना म्हणता, लाडकी बहीण योजनेचा बराच फायदा, पण महिला त्यांना मतदान करतीलच. तर आपल्याकडे पुरुष प्रधान संस्कृती आहे, पुरुष जे सांगतील ते मतदान करतात. तसं होऊ नये, तसं जर झालं तर चित्र
ते पण आता महिला बचत गट कसे जरा सक्षम झाले आणि आता काल परवा दिवशीच आंदोलन केलं होतं महिलांनी किंवा आमचा उमेद पण स्वतंत्र करायला पाहिजे, असं होऊ शकतं का भविष्यामध्ये त्यांचं?
पहिले नक्कीच महिला आता पहिल्यासारख्या नाही राहिल्या. महिला फार अग्रेसिव्ह, पुढाकार, स्वतःचं मत मांडणार नक्कीच आहे, पण ते त्यांना मांडू दिलं पाहिजे. त्यांनी जर तसं केलं तर नक्कीच याचा फायदा होईल.
धन्यवाद. आता आपण ज्येष्ठ पत्रकार राजेश भालेराव सरांची मुलाखत ऐकली आणि त्यांनी त्यांच्या अभ्यासपूर्ण विवेचनातून आपलं मत स्पष्ट केलं आहे. धन्यवाद.